नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आठ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी असलेले सूर्यग्रहण हे भारतात दिसणार आहे का, सूतककाळ आपणास पाळायचा आहे की नाही, त्याचबरोबर ग्रहणामध्ये कोणकोणते नियम आपणास पाळायचे आहेत. हे ग्रहण सोमवती अमावस्या या दिवशी असल्यामुळे याचे विशेष महत्त्व आहे, कारण हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. तर हे ग्रहण किती वाजता सुरू होणार आहे व किती वाजता संपणार आहे, गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आठ एप्रिल दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत मोठा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. मात्र अनेक ठिकाणी या दिवशी शाळांना सुट्ट्या देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आठ एप्रिलला चैत्र महिन्यातील अमावस्येच्या दिवशी संपूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे सूर्यग्रहण अत्यंत खास असून तब्बल पन्नास वर्षानंतर हे सूर्यग्रहण होत आहे. मात्र या दिवशी काही वेळ पूर्णपणे अंधार असणार आहे. यामुळे प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या सूर्यग्रहणात सूर्य दिवसात झाकला जाणार असल्यामुळे दिवसाच अंधार होणार आहे, म्हणजेच सात मिनिटे दिवसा पूर्ण काळोख होणार आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या सूर्यग्रहणादरम्यान अमेरिकेच्या काही भागामध्ये दिवसा पूर्णपणे अंधार होणार आहे. यामुळे सुरक्षेसाठी म्हणून काही भागामध्ये शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. हे सूर्यग्रहण अमेरिका आणि इतर काही देशामध्ये दिसणार आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे ग्रहण भारतात दिसणार आहे का, किंवा भारतीय लोकांना याचा सूतक काळ पाळावा लागणार आहे का, ग्रहणाचे नियम काय आहेत? तर मंडळी, हे ग्रहण भारतात रात्री लागत असल्यामुळे रात्रीचे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही आणि भारतीय लोकांना याचा सूतक काळ सुद्धा पाळण्याची गरज नाही. भारतीय समयानुसार हे ग्रहण आठ एप्रिल दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल व मध्यरात्री एक वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर मंडळी, विज्ञान असो किंवा धार्मिकता, दोन्ही ठिकाणी सूर्यग्रहाला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात सूर्याला नवग्रहामध्ये राजाची भूमिका मिळालेली आहे. तर मंडळी, हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही किंवा त्याचा कोणताच प्रभाव हा भारतामध्ये नसणार आहे. पण सूर्यग्रहण ही खगोलीय घटना असल्यामुळे सूर्यग्रहणात केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत. हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसले तरी या सूर्यग्रहणाचा प्रभाव संपूर्ण जगतावर पडणार आहे. या सूर्यग्रहणात सुख समृद्धी लाभण्यासाठी आपण कोणता उपाय करायचा आहे याविषयीची माहिती पाहूयात. ग्रहण सुरू झाल्यानंतर एक लाल कपडा घ्यावा, त्यामध्ये नऊ लवंग ठेवायचे आहेत. लवंग साबूत असावे.
त्याची एक पोटली बांधायची आहे आणि देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहील. हे ग्रहण मेष, मिथुन आणि सिंह या राशींना खूप शुभ फळ देणारे आहे. गर्भवती स्त्रियांनी पाळावयाचे नियम. गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाळायची आवश्यकता नाही, पण रात्री नऊ वाजून बारा मिनिटांच्या आधीच भोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर गर्भवती स्त्रीने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि सोबत एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. यामुळे या ग्रहणाचा वाईट प्रभाव तुमच्यावर थोडा सुद्धा पडणार नाही. या ग्रहणामध्ये सूर्याचे बिंब सेहेचाळीस भाग अस्पष्ट दिसतील. हे ग्रहण मेक्सिको, डुरांगो, कॅनडा येथे दिसणार आहे. तर मंडळी, ग्रहणामध्ये कोणकोणते नियम पाळायचे आहेत? ग्रहणामध्ये अपशब्द बोलणे, भांडण करणे, शिव्याशाप देणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. ग्रहणामध्ये अशी कृत्य तुम्ही केल्यामुळे तुमच्यावर विपरीत परिणाम पडू शकतो. त्याचबरोबर ग्रहणामध्ये देवाचे नामस्मरण करावे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.